पराभवाला आम्ही सामोरं गेलेले आहोत. ते दुःख, ती खंत, त्या वेदना माझ्या सकट माझ्या मतदारसंघातल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आणि आम जनतेला आहे. आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं आहे. हा निष्ठावंत सैनिक बाळासाहेबांचाच राहणार याबद्दल कुठची माझ्या मनामध्ये शंका नाही.
भाजप म्हणजे तुम्ही म्हटलं.
ही अफवा असेल म्हणून इतर पक्षाकडून म्हणजे खास करून भाजपकडून तुम्हाला काही ऑफर आहे का, अशा सुद्धा चर्चा रंग रंगलेल्या पाहायला मिळते.
आता पिकल्या आंब्यावरती दगड कोणतरी मारतात ना, तशा तऱ्हेचा प्रयत्न भाजपचा असेल, अन्य कोणाचा असेल, तो त्यांचा प्रयत्न असेल,
ठीक.
भाजप नेत्यांनी म्हट देखील म्हटलं आहे की राजन साळवींचं आमचं स्वागत आहे, राजन साळवींकडूनचं. तर शिव शिंदे सेनेच्या नेत्यांकडनं देखील म्हणणं आहे की राजन साळवी जर आले तर आम आमचं आमच्याकडून स्वागत आहे.
ते भाजप पक्षांच्या नेत्यांचं मत असेल.
काल शिंदे गटाचे आबिटकर देखील तसंच म्हणालेत की जर राजन साळवी येणार असतील तर आम्ही त्यांचं नक्कीच स्वागत करू. म्हणजे कोणी आले तर ते- जे कोणी येतील त्यांचं आम्ही सगळ्यांचं स्वागत करू.
कसं आहे, पक्षात येणाऱ्या माणसाचं प्रत्येकाचं स्वागत करणं हे प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाचं कर्तव्य असतं. त्या भावनेने त्यांच्या त्या भावना असतील, परंतु निश्चितपणे या संपूर्ण मतदारसंघामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, कोकणामध्ये असेल, ज्या पद्धतीने मी संघटन कौशल्याने काम केलं त्या कामाच्या पोचपावतीवरती त्यांच्या त्या अपेक्षा असतील.
थोडंसं फेका दगड.
साहेब, शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के असे म्हणाले की शिवसेना उबाठा गटाचे सर्व आमदार जे निवडून आलेले आमदार आहेत किंवा जे नाराजी माजी आमदार आहेत,
आधी उबाठा नाही आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आमचं पक्षाचं सुंदर असं नाव निवडणूक आयोगाने आम्हाला दिलेलं आहे.
हां, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे म्हणजे आमदार आणि माजी आमदार हे सुद्धा आता शिवसेनेत येण्यास इच्छुक आहेत असं नरेश म्हस्के यांनी म्हटलं.
मी आपल्याला सांगितलं, प्रत्येकाचं ते वैयक्तिक मत असेल, पण माझं मत, माझ्या भावना ह्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत. माझ्या मतदारसंघातल्या आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या जनतेच्या भावना महत्त्वाच्या आहेत. या बाबतीमध्ये याच्या आधीसुद्धा अनेकदा चर्चा झाली. मी आता माझ्या मतदारसंघामध्ये रोजच्या कार्यपद्धतीतून जात आहे. त्या ठिकाणी माझे अनेक पदाधिकारी भेटतील, माझी चर्चा करतील आणि ह्या आजच्या असलेल्या तुमच्या माध्यमातून, प्रसारमाध्यमातून जे तुमच्या लोकांपर्यंत संदेश पोहोचलेला आहे त्या बाबतीमध्ये माझे मत पद पदाधिकारी मतदार माझे संपर्क साधतील आणि त्या दृष्टीने नक्की मी भविष्यामध्ये मार्गक्रमण करेन, अशा तऱ्हेच्या माझ्या भावना आहेत.
पण साहेब, निवडणूक झाल्यानंतर तुमच्याकडे वरिष्ठ नेत्यांनी कोणी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का?
साहेब, एसी यापूर्वी
कारण असं म्हटलं जातंय की अजूनही तुमच्या बाबतीत जे आहे तसं संपर्क साधण्याचा प्रयत्न झालेला नाहीये.
पराभवानंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांनी मुंबई मातोश्री या ठिकाणी सर्व आमच्या पराभव झालेल्या उमेदवारांची मिटिंग घेतली होती. त्या बैठकीमध्ये एक कशा तऱ्हेने पराभव झाला, त्याची कारणं काय, त्याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि त्या दृष्टीने योग्य त्या सूचना त्या ठिकाणी आम्हाला देण्यात आलेल्या आहेत आणि म्हणून त्या पद्धतीने वरिष्ठ असा तोच आमच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे.
साहेब एसी
तुमच्याशी भाजपकडून संपर्क झालेला आहे का तुमच्या? म्हणजे तुम्ही मगाशीच बोललात पिकलेल्या आंब्यावर कोणीतरी दगड मारतच.
प्र दगड मारण्याचा प्रयत्न करतो तो तो आंबा त्यांना खाली मिळतो ना, तो त्यांचा प्रयत्न असू शकेल, पण माझ्याशी कोणताही संबंध संपर्क आतापर्यंत झालेला नाही.
साहेब.
यापूर्वी एसीबीचा ससेमिरा तुमच्या मागे लागलेला होता, आता विधानसभा निवडणुका सुद्धा झालेल्या आहेत, पुन्हा एकदा एसीबीच्या माध्यमातून चौकशी होऊ शकते अशा स्वरूपाची सुद्धा बातम्या समोर येत आहेत.
कोणाचा फोन वाजतोय? फेकून दे त्याला.
नेमकं या संदर्भातले अपडेट किंवा पुढचं काय आहे नेमकं?
अँटी करप्शन ब्युरोची चौकशी माझी, माझ्या कुटुंबाची सुरू होती. आम्ही त्या बाबतीमध्ये उच्च न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे. उच्च न्यायालयामधला जो निर्णय ह्या आता सुटीनंतर अपेक्षित आहे आणि त्यानंतरच्या काळामध्ये त्यांचा काय प्रयत्न असेल मला माहिती नाही आहे, परंतु आमच्यावरती टांगती तलवार आहे हे मला निश्चित माहिती झालेलं आहे.
आगामी काळात म्हणजे तुमच्याशी वरिष्ठांकडून चर्चा म्हणजे निवडणुकीनंतर विशेषतः तुमचा पराभव झाल्यानंतर अनेकांनी स्थानिक पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या राजीनामे दिलेले होते, जिल्हा प्रमुखांच्या राजीनाम्याची देखील मागणी केलेली होती, त्याची दखल काही वरिष्ठांकडून घेण्यात आली का?
विधानसभा निवडणुकीचा पराभव आमच्या पदाधिकाऱ्यांच्या झालेला आहे आणि या पराभवाच्या पार्श्वभूमीवरती ज्यांनी चुकीचं काम केलं असेल, कोणाकडे बोट दाखवत असतील तर अशा लोकांचं बाबतीमध्ये आत्मचिंतन करून वरिष्ठांनी यामध्ये लक्ष घालून तीस वर्ष असलेला हा शिवसेनेचा बालेकिल्ला ढासायला कोण कारणीभूत आहेत याची कारणमीमांसा शोधली पाहिजे आणि ज्यांनी ही परंपरा असलेली शिवसेना उद्धव ठाकरेची पक्षाची परंपरा ही खंडित आहे आणि दुर्दैवाने समोरच्या विरोधी पक्षाच्या मदत केलेली आहे ह्याचा कुठेतरी त्यांनी सर्वे केला पाहिजे आणि सर्वे करून अशा असलेल्या व्यक्ती निघाल्या तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली पाहिजे. ही मागणी आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणे केलेली आहे आणि मी सुद्धा आपल्या माध्यमातून ही मागणी आजच्या आधी केलेली आहे.
पण सर असं कोण आहे, म्हणजे तुमचा कोणावर आहे रोख नेमका?
तुमचा रोख हा रोख नेमका कोणाकडे?
राजापूर असेल, लांजा असेल, रत्नागिरी असेल, ज्या ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा उमेदवाराचा पराभव झाला त्या त्या ठिकाणी ते ते मुद्दे पुढे आलेले आहेत. त्यासंबंधीची सविस्तरपणे यासंबंधीचा अहवाल त्या त्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना नेते विनायक राऊत साहेबांकडे सुपूर्द केलेला आहे. त्यांच्याकडनं भविष्यातल्या कालखंडामध्ये दोषी असतील दोषीवरती कारवाई, दोषी नसतील तर क्लीन चिट द्यावं अशा तऱ्हेची निश्चितपणे सर्व लोकांची मागणी आहे.
साहेब
आता महिना झाला या गोष्टीला, या म्हणजे तुमच्या पराभवानंतर.
वरिष्ठ त्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील हा आशावाद आहे.
हे रात्री.
साहेब लोकसभेच्या पराभवानंतर विनायक राऊत हे पूर्ण कोकणामध्ये शिवसेनेचं नेतृत्व करत होते. पराभव झाल्यानंतर त्या ज्या पद्धतीनं अपेक्षित आहे त्या पद्धतीनं राऊत साहेब या ठिकाणी संघटना वाढीच्या दृष्टीनं प्रयत्न करताना दिसत नाही, याबाबतची खंत सुद्धा अनेक शिवसैनिकांनी व्यक्त केलेली होती.
नाही, शिवसैनिकांनी खंत व्यक्त केली, मी खंत व्यक्त केली नाही आहे. आमचे नेते विनायक राऊत यांचं चांगलं काम संपूर्ण कोकणामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून अशा एका आदर्शवत नेत्याचंच आपण मार्गक्रमण करून पुढे गेलं पाहिजे अशा तऱ्हेची प्रत्येक शिवसैनिकाची, पदाधिकाऱ्यांची ही असते. कारण ह्या संपूर्ण कोकणामध्ये ही शिवसेना रुजवलेली, वाढवलेली, मोठी केलेली आहे, ती अशीच वाढली पाहिजे ही त्यांची अपेक्षा आहे.
जय महाराष्ट्र.
सचिन सावंत हा बघ जागा झाला.
मला पण तेच घे.
अरे तुझा फोन काय पहिला सायलेंट कर रे.
राकेश, किती फोन वाटतो राकेश?
काय सायलेंट ठेवता येत नाही तुला, नाही तर काय मिनिटाला.
मग आणि सायलेंट करा नेहमीच. आणि.